नमस्कार, स्वयंपाकघर Nilima's Kitchenमध्ये आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने झटपट होणारी अशी गवारची शेंगांची भाजी पाहणार आहोत. बघू शकाल अगदी परफेक्ट अशी आपली गवारची भाजी ही तयार झाली. वेळ न घालवता लगेच आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. भाजी बनवण्यासाठी सर्वात आधी आपण गॅसवरती कढई गरम करून घ्यायची. त्यामध्ये दीड ते दोन चमचे आपण तेल गरम करून घेणार. तेलाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्ती करून घेतलं तरी काही हरकत नाही. तेल हे अगदी छान व्यवस्थित तापल्यानंतरच आपण यामध्ये मोहरीही फुलून घेणार. जेवढे मोहरीचं फोडणी अगदी परफेक्ट लागेल तेवढी अगदी परफेक्ट अशी आपली भाजीही तयार होईल. ह्या पद्धतीने आपली मोहरी अगदी छान तडतडल्यानंतर लगेच याच्यामध्ये अर्धा चमचा आपण जिरे देखील फुलून घेणार आहोत. जिरे मोहरी अगदी छान फुलल्यानंतरच बारीक चिरून घेतलेला लसूण आपण यामध्ये टाकून घेऊ. ठेचून वापरला लसूण तरी काही हरकत नाही. हलकासा गोल्डन कलर येईपर्यंत आपण लसूण हा परतून घेतला. लगेच त्याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला एक मध्यम आकाराचा कांदा, कांद्याचं प्रमाण देखील आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्ती घातलं तरी काही हरकत नाही. एकसारखं चमच्याने हलवत आपण मंद आचेवरती छान हलकासा गोल्डन कलर येईपर्यंत आता हा कांदा तेलामध्ये परतून घेणार आहोत. जर आपला कांदा थोडा तरी कच्चा राहिला तरी आपल्या भाजीला गोडसरपणा येईल. शेंगा आधीच थोड्या गोड असल्यामुळे त्या भाजीची चवही बिघडते, म्हणून जेवढा व्यवस्थित आपण कांदा भाजून घेऊ, परतून घेऊ तेलामध्ये, तेवढीच अगदी परफेक्ट अशी आपली भाजीही तयार होईल. ह्या पद्धतीने आपला कांदा हलकासा गोल्डन कलर येईपर्यंत परतून झाल्यानंतर लगेच याच्यामध्ये आपण मध्यम आकाराचा बारीक चिरून घेतलेला टोमॅटो हा घालणार आहोत. टमाट्याचं देखील प्रमाण आवडीनुसार कमी जास्त केलं तरी काही हरकत नाही. टमाटा हा लवकर मऊ पडण्यासाठी आपण याच्यामध्ये जेवढा आपल्याला भाजीसाठी चवीनुसार मीठ लागणार होतं ते मीठ आपण आताच टाकून त्याला व्यवस्थित मिक्स करून हा टमाटा आपण आता छान मऊसूत असा शिजवून घेऊया. तर टमाटा तर आवडत नसेल तर मला स्किप केला तरी काही हरकत नाही. ह्या पद्धतीने आपला टमाटा हा शिजल्यानंतर लगेच याच्यामध्ये आपण मसाले हे टाकून घेऊया. सर्वप्रथम आपण यामध्ये हळद घालणार आहोत. अगदी छान कलर येण्यासाठी हळद आणि लगेच लाल तिखट आणि थोडासा आपला नेहमीचा पिवळा असो किंवा गरम मसाला जो आपल्याकडे असेल तो आपण यामध्ये टाकून त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्या. अर्धा मिनिटभर आपण कांद्यामध्ये आता हा मसाला अगदी छान परतून घ्यायचा. मसाला आपला अगदी परफेक्ट परतून झाल्यानंतर लगेच आपण दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेल्या शेंगा ह्या टाकून घेऊया. गवारच्या शेंगा सर्वात प्रथम आपण उकडून वापरल्या तरी काही हरकत नाही आणि डायरेक्टली अशा वा शिजून घेतल्या तरी काही हरकत नाही. आता मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुतलेले शेंगा ह्यामध्ये टाकून त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतले. गरजेनुसार म्हणजे आवडीनुसार भाजून घेतलेले शेंगदाण्याचं कूट आपल्याला कितपत हवी कूट शेंगदाण्याचं त्यानुसार आपण ह्यामध्ये टाकून घ्यायचं. तीन ते चार चमचे कूट घातल्यानंतर त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतले. हे व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपण कमीत कमी दीड ते दोन मिनिटभर तेलामध्ये ह्या शेंगा परतून घेतल्या आणि त्यानंतर लगेच गरजेनुसार आपण पाणी टाकून घेणार आहोत. गवारच्या शेंगांना अजिबात जास्तीचं पाणी लागत नाही, म्हणून अगदी व्यवस्थित बेताचं पाणी घाला, जेणेकरून आपले शेंग शिजेपर्यंत पूर्ण पाणी हे आटलं देखील झालं पाहिजे. जर आपल्याला पातळ भाजी बनवायची असेल तर जास्ती घातलं तरी काही हरकत नाही. त्यानंतर फक्त हलकेसे शेंग बुडेपर्यंत यामध्ये पाणी घालून आपण व्यवस्थित मिक्स करून घेतले आणि त्यानंतर लगेच आपण यावरती आता झाकण ठेवून मंद आचेवरती छान पाणी आटेपर्यंत मऊसूत शेंग शिजेपर्यंत आता ही भाजी आपण शिजवून घेणार आहोत. जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघू शकाल संपूर्ण पाणी आपलं भाजीतलं आटलंय आणि आपली जी शेंग आहे ती देखील अगदी मऊसूत शिजून ही तयार झाली. लगेच आपण गॅस हा बंद करून द्यायचा आणि तुम्ही ह्या पद्धतीने लगेच आपण चेकही करून बघायची. जर आपल्याला थोडी तरी कच्ची वाटत असेल तर आपण पुन्हा आणखी अगदी थोडंसं पाणी घालून शेंग पुन्हा आणखी शिजवून घ्यायची. पण अगदी मऊसूत अशी शेंग आपण शिजून तयार झाली. अगदी परफेक्ट अशी आपली डब्यासाठी झटपट पद्धतीने गवारच्या शेंगांची भाजी ही तयार झाली. लगेच आपण एका प्लेटमध्ये आता काढून घेऊया. या पद्धतीने नक्की तुम्ही शेंगांची भाजी करून बघा. अगदी छान चविष्ट अशी आपली अगदी थोड्या वेगळ्या पद्धतीची अगदी परफेक्ट अशी आपली चविष्ट भाजी ही तयार झाली. नेहमी आपण गव्हाच्या शेंगा बनवत असतो, पण त्याच त्या प्रकारे जर बनवले तर घरातले देखील कंटाळतात. जर आपण अशा वेगवेगळ्या प्रकाराने भाज्या बनवल्या तर सगळेजण अगदी आवडून खातात. तर अगदी परफेक्ट अशी आपली भाजी तयार आहे. रेसिपी आवडली असेल नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला.